राईस बनवत आहे थोडासा. तेलामध्ये जिरे टाकून घेत आहे, पाणी टाकून घेते, थोडीशी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि पाणी. अर्ध चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि अर्ध लिंबू पिळून घेत आहे. अर्ध्याला थोडंसं कमी आहे. यामध्ये तांदूळ टाकून घेत आहे. तर हे डाबर बासमती तांदूळ येतो, टिबर का डाबर टिबर आहे, कोणते आहेत पण आहेत बासमती. तर 1-2 मिनिट आहे ना फुल गॅस करायचा आणि नंतर कमी गॅस करून भात होऊन द्यायचा.